सांगली जिल्ह्यातील एका गावामध्ये एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता, भावी नवरदेव होता. आता लग्नाचं वय होऊन गेलं तरी सुद्धा त्या तरुणाचं लग्न जमत नव्हतं, म्हणून त्या तरुणाच्या घरचे मोठ्या प्रमाणात परेशान होते. पाहुणे रावळे मित्रमंडळी या सगळ्यांना मुलाचं लग्न होतंय का बघा याची माहिती दिली होती, पण मात्र काही केल्या त्या तरुणाचं लग्न जमत नव्हतं. मग या संपूर्ण प्रकरणामुळं तो नवरदेव आणि त्यांचा मोठा भाऊ हा मोठ्या प्रमाणात परेशान झाला होता. काय करावं काय नाही त्यांना समजत नव्हतं. पण मात्र एक दिवस नवरदेवाचा जो भाऊ आहे तो काही कामानिमित्त परभणी शहरामध्ये आला होता आणि परभणी शहरामध्ये आल्यानंतर त्याला त्या ठिकाणी समजलं की या ठिकाणी लग्न जमवून देण्याचं एक केंद्र आहे, म्हणजे या ठिकाणाहून लग्न जमवून दिली जातात असा व्यक्ती एका ठिकाणी राहत आहे. जेव्हा त्या ठिकाणी जाऊन त्या नवरदेवाच्या भावानं त्याच्या ठिकाणाची भेट घेतली, त्या व्यक्तीला भेटला, तेव्हा तो व्यक्ती म्हणला काही हरकत नाही, मी आतापर्यंत बऱ्याच तरुणांची मुलांची लग्न जमवून दिलेली आहेत, तुमच्या सुद्धा भावाचं लग्न जमवून देऊ, पण मात्र आता लग्न जमवल्यानंतर त्या मुलीकडचे जे आहेत त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. नवरदेवाचा भाऊ म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, जर पोराला पोरगी पसंत पडली तर पुढचा विषय राहिला, बाकीच्या गोष्टी असतील त्या आपण बघून घेऊ, असं म्हणून तो त्या ठिकाणाहून निघून आला. मग तारीख आली होती 4 सप्टेंबर 2025ची. 4 सप्टेंबर 2025 रोजी त्या पोराला ती पोरगी पसंत पडली, पोरीला पोरग पसंत पडलं आणि त्या नवरीकडचे म्हणजे आई जवळचे नातेवाईक हे सगळे सांगली जिल्ह्यातील ज्या गावामध्ये ते राहत होते त्या परिसरामध्ये त्या नवरदेवाला भेटायला आले आणि त्या ठिकाणी बोलणं चालणं हे सुरू झालं. मग बोलणं चालणं सुरू झाल्यावर ती जी नवरीची आई आहे ती म्हणे आम्हाला लग्न खर्चासाठी आणि इतर कामासाठी 5 लाख रुपयाची रक्कम लागणार आहे, तरच आम्ही मुलगी तुम्हाला देऊ. मग तो नवरदेव नवरदेवाच्या घरचे म्हणले ठीक आहे बाबा, 5 लाख तर आम्ही काही देऊ शकत नाही, काय करू, काहीतरी तडजोड करू, 2.5 लाख रुपयामध्ये लग्न जमून टाकू. मग असं म्हणून 2.5 लाख रुपयामध्ये त्या ठिकाणी लग्न जमलं आणि दुसऱ्या दिवशी लग्नाची तारीख सुद्धा काढली, नवरदेव नवरीचं लग्न सुद्धा लावलं. आता रीतिरिवाजाप्रमाणे लग्न लागल्यानंतर तो नवरदेव नवरीला घेऊन घरी गेला. सगळं काही सुरळीतपणानं सुरू झालं. नवरीचे नातेवाईक त्यांच्या त्यांच्या गावी वापस गेले. पण मात्र जेव्हा सुहागरात्रीची वेळ आली, नवरदेव नवरी एका रूममध्ये गेले, तेव्हा मात्र नवरदेवाची मोठ्या प्रमाणात फजिती झाली होती, परेशानी झाली होती, कारण की घडलेलं होतं आणि तिथे दडलेलं होतं. एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे सांगली जिल्ह्यातील तासगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक भावी नवरदेव होता. त्याचं लग्न त्या ठिकाणी जमत नसल्यामुळं घरचे जरा मोठ्या प्रमाणात परेशान होते. मग त्या भावी नवरदेवाचा जो भाऊ आहे तो सांगलीवरून परभणीमध्ये आला होता, कारण की त्यांचं ऊसतोड जे मजूर आहेत ते त्यांना लागत होते, म्हणून ऊसतोड मजूर घेण्यासाठी परभणीमध्ये आल्यानंतर त्यांना समजलं की या ठिकाणी वधूवर सूचक केंद्र आहे. त्या वधूवर सूचक केंद्राची माहिती त्यांना मिळाल्यानंतर त्या ठिकाणी नवरदेवाचा भाऊ गेला आणि काही विचारपूस केली की आमच्या भावाचं सुद्धा जमतंय का, त्याला सुद्धा लग्नासाठी मुलगी मिळतीये का, या सगळ्या गोष्टींची विचारपूस केली. तेव्हा त्या केंद्राकडून त्यांना समजलं की आम्ही आतापर्यंत बरेच लग्न लावलेले आहेत, तुम्ही काही चिंता करू नका, काळजी करू नका, आम्ही त्याचं सुद्धा लग्न लावून देऊ. मग ठरल्याप्रमाणे मुलीकडचं दाखवलं त्यांना बायोडाटा वगैरे, मुलगी दाखवली आणि ते भेटीगाठीचा कार्यक्रम 4 सप्टेंबर 2025 रोजी सांगली जिल्ह्यातील तासगाव या ठिकाणीच पार पडला. म्हणजे त्यांचं एक गाव आहे तासगाव जवळ, त्या ठिकाणी बघायचा कार्यक्रम पार पडला. आता पोरीला पोरगं पसंत पडलं होतं, पोराला पोरगी पसंत पडली होती. फक्त देण्या घेण्याचे बोलणं सुरू होतं. नवरीची आई म्हणत होती की आम्हाला 5 लाख रुपये द्या, तर नवरदेवाचा भाऊ आणि ते म्हणत होते की आम्ही 5 लाख रुपये देऊ शकत नाही, काहीतरी कमी जास्त करा. मग कमी जास्त म्हणू म्हणू 2.5 लाख रुपयामध्ये नवरी घ्यायचं ठरवलं आणि 2.5 लाख रुपये देऊन लग्न लावायचं सुद्धा ठरवलं. मग दुसऱ्या दिवशीची तारीख काढली, जास्त उशीर कशाला म्हणून 5 सप्टेंबर रोजी दोघा जणांचं त्या ठिकाणी परिसरामध्ये रीतिरिवाजाप्रमाणे काही मोजक्या लोकांमध्येच दोघा जणांचं लग्न लावलं. लग्न लावल्यानंतर ती जी नवरी आहे, तिचे जे नातेवाईक आहेत ते लग्न लागल्यानंतर त्यांच्या त्यांच्या घरी निघून गेले आणि तो जो नवरदेव आहे तो नवरीला घेऊन त्याच्या घरी गेला. आता त्या नवरीसोबत तिची कलवरी सुद्धा होती, तिची जी कलवरी जी असते ती सुद्धा सोबत होती. ते दोघं जण नवरदेवाच्या घरी गेले आणि बघता बघता त्या ठिकाणी रात्र झाली. जशी त्या ठिकाणी रात्र झाली, नवरदेव नवरी एका रूममध्ये जाण्यासाठी तयार झाले होते, पण मात्र मध्यरात्र होताच त्या नवरीनं आणि त्या तिच्या सोबत असणाऱ्या मैत्रिणीनं म्हणजे कलवरीनं दोघा जणांनी सुद्धा त्या ठिकाणावर धूम ठोकली होती. 2.5 लाख रुपयाचा चुना लागला होता आणि काही सोन्या चांदीचे दागिने घेऊन नवरी फरार झाली होती, बेपत्ता झाली होती. मग काय करावा काय नाही त्या नवरदेवाला त्यांच्या घरच्यांना समजत नव्हतं. ज्या नंबरवर त्यांनी त्या व्यक्तीला संपर्क साधला होता त्या व्यक्तीसोबत सुद्धा कॉन्टॅक्ट केला, पण मात्र त्याचा फोन बंद आला. मग दुसऱ्या दिवशी आपण या सगळ्या गोष्टींची वाच्यता फोडू असं त्यांनी ठरवलं आणि या संपूर्ण गोष्टींचा पाठपुरावा करावा असं ठरवलं. मग आता त्या नवरीला वापस आणण्यासाठी नवरदेवाकडच्यांनी अनेक प्रयत्न केले, पण मात्र ती जी नवरी आहे काही केल्या वापस येत नव्हती. बघता बघता या संपूर्ण प्रकरणाला 5 सप्टेंबर ते डिसेंबर महिन्याची तारीख आली होती. बघता बघता 3 महिने निघून गेले होते.
मग 3 महिने निघून गेले तरी नवरी वापस येत नाहीये, दिलेले पैसे वापस येत नाहीयेत. हे जेव्हा नवरदेवाच्या त्याच्या घरच्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी तात्काळ जवळचं तासगावचं पोलीस स्टेशन गाठलं आणि रीतसर त्या नवरीविरोधात, ते जे नवरीचे सोबत होते, लग्न जमवणारे होते, त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे, तक्रार दाखल केलेली आहे. आता या संपूर्ण प्रकरणाची दखल पोलिसांनी गांभीर्यानं घेतलेली आहे. पण मात्र लोकांना, जनतेंना सुद्धा समजून सांगितलेलं आहे की सध्या राज्यामध्ये, देशामध्ये परिस्थिती मोठ्या प्रमाणात बिघडत चालली आहे. तरुणांना लग्नासाठी मुली मिळत नसल्यामुळं अनेक जण विकत नवरी आणत आहेत. कोणी 2 लाख रुपये देतोय, कोणी 5 लाख रुपये देतोय. पण मात्र या विकत आणलेल्या ज्या नवऱ्या आहेत त्या त्या ठिकाणी सुखाचा संसार करत नाहीत. काही जणांचा सुखाचा संसार होत असेल पण मात्र शक्यतो पळून जाण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि आर्थिक फसवणुकीचे प्रकार सुद्धा सध्या राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये, देशांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. त्यामुळे या प्रकारच्या ज्या घटना घडत आहेत त्यामधून तुम्ही सुद्धा सावध राहायला पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीचा हा प्रकार सांगली जिल्ह्यामध्ये घडलाय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय, ज्या पद्धतीनं FIR दाखल होतो, फिर्याद दाखल होते, त्याच पद्धतीनं सविस्तर माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि वारंवार सांगतो, सावध राहा, सतर्क राहा. जर अशा पद्धतीनं कोणासोबत घडत असेल त्याची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये द्या आणि लोकांना सुद्धा जागरूक करा.